पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस उत्पादक शेतकरी एकजुटीचा, ऊस आमच्या कामाचा.
ऊसाला प्रतिटन पस्तीसशे रुपये दर मिळावा या मागणीसाठी वाखरी पालखी तळावर शेतकरी संघटनेचे समाधान फाटे व त्यांचे सहकारी आमरण उपोषणास बसलेले असताना त्यांच्या या मागणी विविध शेतकरी संघटना तसेच शेतकऱ्यांकडून देखील मोठे पाठबळ मिळताना दिसून येत आहे. आता हे आंदोलन अधिक आक्रमक होऊ लागले असून उपोषणकर्त्यांची तब्येत ढासळू लागल्यामुळे शेतकरी संघटनेचे समर्थक अस्वस्थ झाले आहेत. तर शासन स्तरावरून कुठल्याही अधिकृत पद्धतीने तोडगा काढला जात नसल्यामुळे ऊस उत्पादक शेतकरी देखील संतप्त झाल्याचे दिसून येत आहे आणि यातूनच हे आंदोलन अधिक आक्रमक होऊ लागले असून काल काही आंदोलकांनी सीताराम सहकारी साखर कारखान्याच्या ठिकाणी जाऊन गव्हाणीत उतरून गाळप बंद पाडण्याचा प्रयत्न केला. तर आज श्रीपूर येथील कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या ठिकाणी जाऊन आंदोलक आक्रमक झाल्याचे दिसून आले. पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे गाळप थांबवण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचे दिसून आले. यावेळी आंदोलक थेट कारखान्याच्या गव्हाणीत उतरल्यामुळे मोठ्या गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याची पाहावयास मिळाले. ऊसाला पस्तीसशे रुपये प्रति टन दर मिळावा या मागणीची दखल घेत आता साखर कारखानदार, साखर आयुक्त व शासन तातडीने पावले उचलणार का याबाबत सर्वसामान्य तोडगा काढण्यासाठी तातडीने बैठक बोलवणार का याकडे ऊस उत्पादकांचे लक्ष लागले आहे.